फोटोग्राफर विनय पुणेकर हे गेल्या अनेक दिवसांपासून पत्नीपासून विभक्त एकटेच राहत होते. त्यांच्या गळ्यावर गोळी मारण्यात आली. त्यांच्या हत्येमागे नेमके कोण आहे याचा तपास सुरू आहे. यासाठी टीम तयार करण्यात आली असून काही फोटो व मोबाईल फोन मिळालाय आणि आमचे पथक तपासासाठी रवाना झालेले आहेत. एका तरुणाचा फोटो समोर आला असून यामागे नेमके कोण आहे हे अद्याप कळू शकले नाही. तरुणाची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्तांनी दिली आहे.
हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही प्राथमिक आम्हाला जी इन्फॉर्मेशन, जे फुटेज आम्हाला त्या ठिकाणाहून प्राप्त झालेलं आहे, तर त्या व्यक्तीचा आम्ही शोध घेत आहोत आणि हा गुन्हा लवकरच आम्ही डिटेक्ट करू.
काय कारण वाटते सर? काय जुन्या संपत्तीचा वाद आहे की काय आहे? काय जुनी रायवली आहे?
नाही, सध्या आत्तापर्यंत आम्ही जे काही प्राथमिक आम्हाला आहे, काही फुटेज मिळालेत, काही फोटो मिळालेत, त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि पुढं त्याचं निश्चितच आम्ही कारण मिळेल की कोणत्या कारणाने हा घटना घडलेली आहे.
सर, हे जे
आरोपीचं काय स्टेटस आहे? आरोपी
त्याच्या अनुषंगानेच आम्हाला काही फोटोग्राफ्स मिळालेले आहेत आणि आम्ही जे CDR, जे मृतकाचा मोबाईल पण आम्हाला मिळालेला आहे, त्याच्या अनुषंगाने सकाळपासून कोणी कॉल केलेले आहेत, कोण आलेले आहेत, कोण भेटाय येणार होते, त्यांच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
हे जे पुणेकर आहे, एकटे राहत होते का इकडे? काय काय माहिती?
प्राथमिक माहिती तशीच आहे की एकटे राहत होते. आणखीन इतर आम्ही संबंधित नातेवाईकांची आणखीन चौकशी केलेली नाही आहे, त्यांची
हत्या कशा पद्धतीने झालेली आहे? गोळी मारून काय सायलेन्सर होतं बंदुकीवर असं बोललं जातं?
नाही, आणखीन आतापर्यंत माहीत नाही, त्याच्याबद्दल सांगता नाही येणार, पण प्राथमिक जर दिसते की गोळी गळ्यावरती मारलेली आहे आणि त्याच्या प्रकारची खाली केस पण त्या ठिकाणी स्पॉटला मिळालेली आहे.
सर, त्यांनी आपल्या कुठल्या मित्रासोबत शेअर केलं होतं की त्यांचा झगडा चालू आहे, काही मुलांसोबत चालू आहे, तर
नाही, आणखीन आम्ही त्या तोपर्यंत पोचलो नाही. प्राथमिक जी माहिती आहे की आम्हाला प्राथमिक आहे की आरोपी डिटेक्ट होणं महत्त्वाचं आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास पथक तयार केलेला आहे.
किती राऊंड फायर झाले?
एक राऊंड दिसतोय प्राथमिक फायर झालेला.
ठीक, thank you sir, thank you.